नमस्कार मित्रांनो, आज आपण चौथा पाठ बघूया, अग्नीचा वापर. जंगलात काही वेळा वाढलेले गवत उष्णतेने पेट घेत, तसेच कधीतरी झाडाच्या फांद्या एकमेकांवर घासून आग लागते, ती पसरत जाते. अशा आगीला वनवा म्हणतात. बघा, वनवा कशाला म्हणतात? जंगलात काही वेळा वाढलेले गवत उष्णतेने पेट घेते, तसेच कधीतरी झाडाच्या फांद्या एकमेकावर घासून आग लागते, ती पसरत जाते. अशा आगीला वनवा म्हणतात. अश्मयुगातील माणूस असे वनवे पाहायचा. इतर प्राण्याप्रमाणेच माणसाला आगीची भीती वाटायची. आग पाहून तो बुचकळ्यात पडायचा. अश्मयुगातील माणूस सुरुवातीला अग्नीपासून दूर राहत असे, पण आगीचा चटका लागतो तसाच आगीमुळे अंधार नाहीसा होतो हे माणसाच्या लक्षात आले. विस्तवाला हात लागला तर हात भाजतो, पण शेकोटीजवळ बसले तर ऊब मिळतो हेही माणसाच्या लक्षात आले. या ठिकाणी एक चित्र दाखवलं आहे. गोट्यावर गोटा आदळून अग्नी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि अग्नीला टिकवून ठेवण्यासाठी या ठिकाणी लाकूड गोळा करताना दाखवला आहे. हे समजल्यावर त्याची अग्नीची भीती कमी झाली. एवढेच नव्हे तर आपल्या काही गरजांसाठी माणूस अग्नीचा वापर करू लागला. अग्नीच्या प्रकाशाने माणसाने गुहेतील अंधार दूर केला. माणूस दगडांचे दिवे वापरू लागला. या दिव्यात प्राण्यांची चरबी व गवताची वात तो जाळत असे. थंडीच्या वेळी ऊब मिळण्यासाठी त्याने अग्नीचा उपयोग केला. पण माणसाने अग्नी गुहेत नेला तरी कसा? पेटलेल्या आगीत लाकडे टाकून अग्नी टिकवता येतो. पेटते लाकूड एका जागेवरून दुसऱ्या जागी नेता येते हे माणूस अनुभवाने शिकला. जाळ पाहून जनावरे दूर पडतात हे त्याने पाहिले. त्यामुळे स्वतःच्या रक्षणासाठी त्याने अग्नीचा उपयोग केला गुहेच्या तोंडाशी. या प्रकारे गुहेमध्ये अग्नी नेला आणि अग्नी टिकवून ठेवण्यासाठी लाकडांचा वापर केला. गुहेच्या तोंडाशी अग्निपेट्टा ठेवून माणूस गुहेत निर्धास्तपणे राहू लागला. आगीत भाजले गेलेले प्राणी व कंदमुळे माणसाने खाल्ली, ती त्याला अधिक रुचकर लागली असावी. माणूस कंदमुळे व मांस भाजून खाऊ लागला. अग्नीचा उपयोग माणूस करू लागला खरा, पण अग्नी निर्माण कसा करावा हे त्याला माहिती नव्हते. वनव्यातून पेटते लाकूड उचलून माणूस ते गुहेत नेत असे, पण यात अनेक अडचणी होत्या. वनवा सतत पेटत नसे. गुहेपासून तो कधी खूप दूर असे. त्यामुळे गुहेकडे नेताना वाटेत विस्तव विझून जाई. म्हणून गुहेतील शेकोटी विझू नये असा प्रयत्न माणूस करत असे. हे काम फार त्रासाचे होते, म्हणून अग्नी निर्माण करण्याच्या खटपटीत तो होता. हत्यारे तयार करताना माणूस गारगोटीचा दगड वापरत असे. त्यासाठी दगड एकमेकावर आपटावे लागत. असे करताना त्या दगडामधून ठिणग्या बाहेर पडत. या ठिणग्या वाढलेल्या पाल्यापाचोळ्यावर पडल्या की तो पेट घेतो हे माणसाने पाहिले. अशा रीतीने माणसाला अग्नी निर्माण करण्याचे तंत्र सापडले. आता माणूस गरज लागेल तेव्हा अग्नी पेटवायचा, गरज संपल्यावर पाणी किंवा माती टाकून विझवायचा. अग्नी ही माणसाच्या हाती आलेली मोठी शक्ती ठरली. माणूस मातीची भांडी पक्की करण्यासाठी अग्नीचा वापर करू लागला. पुढे धातूचा शोध लागल्यावर धातू वितळवण्यासाठी त्याने अग्नीचा वापर केला. त्यामुळे त्याला अनेक वस्तू व यंत्रे तयार करता आली. अग्नीचा वापर करून माणसाने खूप प्रगती केली.
या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिला प्रश्न जोड्या लावा आहे, बघूया. शेकोटीचं उत्तर काय येणार? ऊब मिळणे. दिव्याचं प्रकाश मिळणे. गारगोटीचा दगड ठिणग्या पाडण्यासाठी कामी पडतो. समोरचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न बघूया. वनवा म्हणजे काय? माणूस दिव्यात कोणत्या गोष्टी जाळत असे? माणूस गुहेच्या तोंडाशी पेटता अग्नी का ठेवत असे? अग्नी ही मोठी शक्ती का ठरली? तुम्ही या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.